माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं सिंगांनी धैर्य जैनसेने लढवाई आणि आज आम्ही त्यांना आग्राची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूजा भरली जाते अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूजा होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणानं काम करण्याच्या उद्देताचा निर्णय झालेला असतं अफेऱ्याला फॉर्म भरल्याच्या नंतर तिथं すが夫人が、はねえに、ふろがみ、あにがんじんねえぶんちゃういちゃらさ、ふざすかさがさ、あさはじいだい。あにわじ、まあ、かつえ、ひやじいださ、ふじささがいちゃのぎちゃ。せ、やにわじけおじいすが、いせ、あまのかんせいぶんえいわざ、かんじてたい、しんで、あにぜんせいかざったほんのす。 त्यांच्या सह हे ओठ्या विजय होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सरकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान मा, खतालत सांगोला माथिर करमाला आणि मारा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत जे देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली आहे त्याच्या लोकांना सहन झाला भाजपने आपल्या संकल्पपत्रामध्ये भाजप काय दिली याबद्दल भाष्य असायद्याचे योग्य होईल तर अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमाला किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही किती असे आश्वासन आहेत

आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात एक संदेश नुसता एखाद्या मतदारसंघा शेवटी हात नाही तर राज्यात आणि इतकं आहे की लोकांचा अतिविष्ठ असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला लोकांना निश्चित झालं नवी लोक पाचभर दिसत राज्यभर निश्चित आपण तिकडे एकत्र आल्यामुळे कितीही मतदारसंघांमुळे तशी महाराष्ट्र आम्ही तिकडे एकत्र असाल तर आम्ही सर्व एकतो त्याच्यानंतर <laughs> दहाव्या खाच्या बैठक माझ्याकडे जाईल ज्याच्यामध्ये सी सी एम सी सी आय हे होते त्यांनी खात्याला ज्याचा <laughs> निर्णय <laughs> घेतलेला <laughs> आहे आणि बदलते महाराष्ट्रामध्ये हम्म लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्यास चार जागा राष्ट्रवादीला मिळाली होती एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपूरची आणि एक जागा तुमच्या औदची हे फार सहा जागेच तिथे ते लोकांनी वाढेल अशी चिथे आता दिसते

पंतप्रधान एकीकडे भाषणाकडून घराने शाईवर आरोप करतायत घरानेशाही काँग्रेसला ठेवले होतात अनेक पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा वेगळ्या पक्षाचे ठेवल्या चित्राने वेगळ्या गोष्टी वेगळे असायचे जे ज्या काही गोष्टी त्यांच्याशी त्यांची भाषण प्रधान विषय सगळ्यांची कर्जाच्या उद्देश जवाहरलाल वर्ष जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं संसदीय लोकशाही या देशाची स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं हे ऐतिहासिक योगदान आहे असं असताना अशी प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकलं

राजकारणातही पुढच्या पिढी आता एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसत सक्सेसर असतील अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाही आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहे आज

અરવિંદ કેજરીવાલ અને

माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद तुम्हाला ठिकाणी आज आपण सुशोवण करतोय ती परिस्थिती येऊन देणार mm -hmm. आहे आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित असून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे विजयाचा सहभाग आणि सहकार्य এসে বিজ্ঞানটা গিয়েছে আপাতত আছে और से